स्वच्छतेप्रमाणेच पर्यावरण हिताय उपक्रमांवरही स्वच्छता ही सेवा पंधरवड्यामध्ये navimumbai महानगरपालिकेच्या वतीने भर देण्यात येत असून स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता अभियानाअंतर्गत navimumbai महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आयोजित करण्यात आलेली स्वच्छता सायक्लोथॉन 500हून अधिक सायकलपटूंच्या सहभागाने यशस्वीरित्या संपन्न झाली. विशेष म्हणजे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी स्वतः सायकल चालवत या उपक्रमात प्रत्यक्ष सहभागी होऊन स्वच्छता व पर्यावरणाचा संदेश प्रसारित केला.
सेवा 2024 आपण सध्या पंधरवाडा साजरा करतो आणि स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता हे घोषवाक्य घेऊन आपण या स्वच्छता पंधरवाडाचं हे सेलिब्रेशन करत आहोत. आणि मला खूप आनंद आहे की navimumbai चे सर्व नागरिक आज मोठ्या संख्येने या आपण सायक्लॅथॉनमध्ये सहभागी झालेत. आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की आज वातावरणामधले बदलामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की वायू प्रदूषण जे हवेचं प्रदूषण आहे ते टाळण्यासाठी आपण जे मोबिलिटीसाठी जे वाहनं वापरतो त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कार्बन उत्सर्जन होतं आणि हे कमी करण्यासाठी जर आपण सायकल प्रमोट केली आणि ती सुरक्षित असावी, कारण बऱ्याच वेळा रस्त्यावर आल्यानंतर सायकल सुरक्षित राहत नाही, त्याच्यामुळे ती सुरक्षितता आणि लोकांनी जास्तीत जास्त सायकलचा वापर करावा, त्याच्यामुळे आपली तंदुरुस्ती तर राहतेच राहते, परंतु आपण वातावरणाचं सुद्धा प्रोटेक्शन संरक्षण करण्यासाठी सगळे मदत करत असतो. स्वच्छता या सेवेमध्ये navimumbai चा नेहमीच पुढाकार राहिलेला आहे. देशामध्ये आणि राज्यामध्ये तर आपण आहोतच, परंतु एक नवीन सगळे उपक्रम आपण हे राबवत असताना हा आपल्या जीवनाचा दैनंदिन जीवनाचा भाग, स्वच्छता ही दैनंदिन जीवनाचा भाग झाल्याशिवाय आपल्या याच्यामध्ये जे आपल्याला आवश्यक असलेले जे बदल आहेत ते होत नाहीत. आणि मी navimumbai च्या नागरिकांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आज या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन सगळे आज सकाळी सकाळी आज आमच्याबरोबर सहभागी झालात. कालही आपल्याला बघितलं असेल की सगळं मँग्रोव्ह स्वच्छता पार्कमध्ये ऑलमोस्ट आपण 4500 विद्यार्थी NSSचे आपल्याला याच्यामध्ये सहभागी झाले आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण जे आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पडलेली जो जो कचरा आहे, विशेषतः मँग्रोव्हच्या बाजूला आपण काय असते की सवय असते जिथे कोणी बघत नाही तिथे कचरा टाकण्याची, असे जे स्पॉट आहेत आपण कचरा टाकणाऱ्याचे नेहमीचे ते साफ करण्याचं काम केलं. आणि 24 तारखेला सगळ्यात मोठा इव्हेंट, जी एशिया खंडातली सर्वात मोठी भाजीपाला मार्केट आहे आपण vashi चं, तिथे स्वच्छता सगळे आपले माथाडी कामगार आहेत, navimumbai चे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, स्वच्छता आमचे मित्र आहेत, हे सगळ्यांच्या मिळून एकत्रितरित्या हा मोठा स्वच्छता आपण एक कॅम्पेन याच्यामध्ये करतो. मला खात्री आहे की या सर्वांमधून आपले शहर निश्चितचपणे खूप स्वच्छ राहील. आपला जो काही आम्हाला लागणारा सहयोग आहे हा अशाच पद्धतीने कायम ठेवावं. आमचे आपल्या सहयोगाशिवाय आणि आपल्या सहकार्याशिवाय आम्ही हे करू शकणार नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना नवी मुंबईकरांना आवाहन करतो की आपण या स्वच्छते पंधरवाड्यामध्ये सहभागी व्हावं. स्वच्छता पंधरवाडापुरता हा कार्यक्रम न राहता हा कायमची स्वच्छता आपल्या अंगीकारली पाहिजे. त्याच्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो आणि आपण इथे आज जो आम्हाला सहभाग दाखवला त्याच्याबद्दल आपले खूप खूप आभार.